नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे गावाकडच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे ना आम्ही आमची आसराई देवी जी गावाच्या डोंगराच्या मधोमध आहे गावदेवी, तिच्या सवासणी होत्या म्हणून आम्ही तिथे गेलतो होतो. मटणाच्या सवासणी होत्या, त्यामुळे आज पूर्ण दिवस जाणार होता हे तर माहीत होतं. हे देवी आहे ना बरोबर डोंगराच्या मधोमध वसलेली, जी झाडी दिसते ना तिथं बघा आसराई देवी आहे. आमच्या गावात दोन आसराई देवी आहेत, म्हणजे एक पलीकडच्या गावाची आसराई देवी आणि एक आमची. मधोमध एक छोटासा ओहोळ आहे जो की पुढे ओढ्यात पाणी जातं त्याचा. त्या ओहोळाची आख्यायिका आहे की बाबा तिथलं पाणी कधीच आटत नाही, सदा ना कदा उन्हाळा असो दुष्काळ असो स तिथं पाणी नेहमी असतं, थोडं का होईना पाणी नेहमी असतं तिथं, आणि तेही पिण्यासाठी वापरतात. हे बघा तो झरा दिसतोय ना तोच म्हणजे ओहोळ आहे तो. आणि पलीकडच्या साईडला दिसते ते तातवडा म्हणून आमच्या इथे एक गाव आहे, त्या दे त्या गावाची देवी आसराई देवी. दोन्ही आसराई देवी आहेच, पण त्या गावाची वेगळी आणि आमच्या गावाची वेगळी. पण आम्ही आमच्या गावाच्या आसराई देवीला आलो की त्याही देवीला जातो. तिथं वाघजाई, निसनाई अशा अजून दोन देव येतं. आणि हे बघा मध्ये जो छोटासा होळ दिसतोय ना, पलीकडची आमची देवी आणि ह्या साईडची दो दोन देव्या येतं वगैरे. इथले सगळे पूजापाठ ओटी वगैरे भरून आहे ना आम्ही सगळेजण खाली गेलतो. इथं वातावरण एवढं छान आहे ना, मस्त हिरवंगार आहे. इथं माकडं पण भरपूर असतात, कधी कधी बघायला भेटतात. आपण जो नैवेद्य वगैरे ठेवतो ते घेऊन जायला येतात. ह्या मटणाच्या सवासणी असल्यामुळं वर बकरी किंवा बोकडाचा बळी देतात आणि नंतर ना मग खाली इथे सगळ्या बायका एकत्र मिळून भाकरी वगैरे भात हे करतात, भाजी पण इथंच बनवतात. सगळ्यांचाच त्यात सहभाग असतो, असं नाही की बाबा ज्याचा कार्यक्रम आहे त्यांनीच सगळं करायचं. सगळेजण एकवटून येतात आणि मदत करतात. आ, त्या दिवशी ना हवा भरपूर सुटलेली होती, त्यामुळे चुली वगैरे काय पेटत नव्हत्या, पण तरीही बायकांनी उत्तम असा स्वयंपाक केला. हे बघा किती साऱ्या बायका येतं. ह्या झाल्या की त्या असं आ, बदलून बदलून हे करतात, म्हणजे एकालाच काम नको की बाबा खूप जास्त काम आहे वगैरे असं तसं. आणि इथून मग इथेच खाली काही काहीही अंतरायचं नाही, डायरेक्ट पंगत बसते. लहान मुलं, सगळी वयस्कर माणसं जे कोणी देवीला येतात ना ते हमखास इथून जेवून जातात. असं नाही की बाबा तुम्हाला निमंत्रण आहे तर तुम्हीच यायचं. हळदी कुंकाच्या सवासणी बसतात आणि बाकीचे जे गुरं हे राखायला डोंगराकडे येतात ना ते पण सगळे जेवून जातात. हा बघा बायकांनी भाकरी थापलेल्या आणि ही अशी पंगत बसते. सगळेजण इकडे सवासणींची पंगत आणि पलीकडे जेंट्स लोकांची पंगत बसते. नंतर ना आपापल्या घरी जेवण झाल्यानंतर ना आपापल्या सोयीने जातात. आमचं रान इथून जवळच आहे, त्यामुळे ना मी आमच्या आहोंसोबत गेलेली. येताना आम्ही ट्रॅक्टरमध्ये आलतो, पण जाताना आम्ही आमचं आमचं गेलतो. हे बघ कसलं भारी वातावरण आहे ना. आम्ही कांद्याची लागवड केलती, तो कांदा कितीपर्यंत उगवला की नाही हे बघायला म्हणलं की आपण एक फेरफटका मारून यावा, कारण का इकडे वरती डोंगर आणि डोंगराच्या खाली पायथ्याशी आमची शेती आहे. तिथे मग एक दोन्ही कामं सोबतच होतील ह्या हिशोबाने आम्ही गेलतो. आत्ता सध्या बघा किती जे हिरवंगार दिसते ना, तिथं कुसळं भरपूर आले. तर हे बघा किती छोटूसं कांद्याचं रोप आहे, म्हणजे बी उगवते थोडक्यात. आणि नंतर ना मग सगळं सकाळी आम्ही दहा वाजता गेलेलो आणि संध्याकाळी पाच वाजले आम्हाला घरी जायला. सवासणी वगैरे म्हणले की असंच असतं सगळं, पूर्ण दिवस त्यात जातो. पण एक वनभोजन किंवा जे काय असेल ते ते भारी मज्जा येते असं गावाकडचं.